नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Basic Study for All चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी भाषण या विषय अति सुंदर व सोपा मराठी निबंध. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सौरभ जाधव आहे. आज 26 जानेवारी आहे. आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1950मध्ये भारतात संविधान लागू झाले. भारताचे संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आज आपण देशासाठी लढणाऱ्या सर्व शूरवीरांना वंदन करूया. आपल्या देशाला जगातील एक चांगला देश बनवूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषासाठी, भाषणासाठी आमचे Basic Study for All channel अवश्य सबस्क्राईब करा.